हाय सर्वांना श्री स्वामी समर्थ. काय चाललंय? झालं का जेवण सर्वांचं? हाय. हॅलो, बोला मीनाक्षीताई, झालं का जेवण? आज घरी का, शाळेत नाही गेली का? आली आत्ताच, हो का? जेवण झालं का? तुमचं झालं का जेवण? नाही जेवले, रात्री दवाखान्यात गेले होते. रात्री ॲडमिट केलं होतं ना, तर ते हेच नाही झालं, जिरलंच नाही. सलाईन लावलं होतं, त्याच्यामुळे भूकच नाही लागली. रात्री लई थंडी, ताप आणि बरं वाटतंय का? बरंच नाही वाटत अजून पण, लई पोट दुखतंय नुसतं. त्याच्यामुळं सकाळपासून झोपलेलीच आहे.
गोळ्या घ्यायला थोडंसं खाल्लंय आणि गोळ्या घेतल्यात आणि पडले जरा वेळ. सलाईन लावले तर हातही लय दुखत आहे. जेवल्यावर थोडं बरं वाटेल. हा, त्याच्यामुळेच पडले जरा गडीभर, पण झोप पण आहे ना, तर मी म्हणलं मोबाईलवर लाईव्ह लावा, बरं वाटेल तेवढंच. लाईक करा सर्वांनी प्लीज. हाय, श्री स्वामी समर्थ. काय चालले? मला तर बरंच नाही वाटत आहे. दवाखान्यातून आले, गोळ्या औषधं घेतल्यात आणि पडले. सलाईन भरलं होतं, त्याच्यामुळं तोंडाची, तापामुळं तोंडाची चव गेली. लाईक करा सर्वांनी, म्हणजे ना यूट्यूब माझा व्हिडिओ पुढं पाठवेन, तर सगळ्यांनीच लाईक करा. आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब पण करा. हाय करा, कमेंटमध्ये हाय करा. नव्हते घेणार लाईव्ह, पण गोळ्या पण घेतल्या आणि बरं नव्हतं वाटत, झोप पण नाही येत. डॉक्टरांनी काय सांगितले? डॉक्टरांनी सांगितले परत दुसऱ्या दवाखान्यात, म्हणले एक्सरे काढून घ्या मणक्याचा, कारण मान लय दुखते ना, त्याच्यामुळं. तुझं झालं का जेवण? जेवण झालं का तुझं?
हा, शाळेतून आज जेवण घेऊन आले. करून आले. हा का? चालतंय मग, कर थोडा वेळ आराम. आराम नाही केल्यावर परत लय दगदग झाल्यासारखी होती. हाय. शिवानी पण झोपली का? हो, झोपली. शाळेतून आली, जेवली आणि झोपली जरा वेळ. आज तिचं हॉल तिकीट भेटणार होतं ना, त्याच्यामुळे गेली होती ती. मी जाते आता कपडे द्यायला. हा हा, जा, घे काम उरकून तुझं. माझं धुणं भांडी सगळं पडले. सकाळी दिदी गेली शाळेत आणि मला काही बरं नव्हतं वाटत, मी पडले. मेथीची भाजी नेसली आणि पडले होते, त्यांनी खाल्ली. सारणाच्या पुऱ्या, शेंगदाण्याची चटणी. आज नाही मी काय केलं तर धुणं भांडी पडले. दिदी उठले आता धुईन.
हात सुजलाय पूर्ण, हातपाय सगळं सुजल्यात नुसतं गोळ्याने सलाईनाने. हा हा, करते आराम, तू पण जातोय कपडे धुवून घे. हाय. सगळ्यांनी लाईक करा व्हिडिओला आणि कमेंटमध्ये बोला. मला पण नाही बरं वाटत, तर तुमच्याबरोबर बोलल्यावर तेवढंच जरा जरा लक्ष दुसरीकडं होईल, कारण माझं लईच पोट दुखते जास्त. थोडंसं कोणी बोलायला असं तर लक्ष डायव्हर्ट होतं दुसरीकडे.